नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपणास एक सांगू इच्छितो की मी महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढेही हवामान अभ्यासक आहे त्या सर्व हवामान अभ्यासकाच्या अगोदर आपणास अलर्ट देण्याचं काम हे आजपर्यंत करत आलेलं आहे. पण त्या अनुषंगाने आपल्याकडनं मला मिळालेला सपोर्ट हा नगण्य आहे. शेतकरी मित्रांनो, मी मे महिन्यामध्ये 18 तारखेला जो अंदाज दिलेला होता की शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की विभागानुसार जून महिन्यामध्ये पाऊस हा अत्यल्प राहणार आहे आणि तुम्ही पेरण्या अजिबात करू नका. ज्या तारखा दिलेल्या होत्या त्या तारखेलाच पाऊस होईल आणि प्रत्यक्षात तसं घडलेलं आहे 100%. तरीसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी ऐकलेले नाही आहे. काही जे हवामान अभ्यासक आहेत, जे नावाजलेले हवामान अभ्यासक आहे त्यांच्यानुसार त्यांनी पेरण्या केलेल्या आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं. तर शेतकरी मित्रांनो, असो तो आपला वैयक्तिक प्रश्न, मी त्यावर बोलणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, एक कुठेतरी मला असं वाटतंय की आपल्याकडून मला काहीतरी प्रतिसाद मिळायला पाहिजे. मी बरेच दिवसापासून अंदाज देतोय पण फारसं असं आपले सबस्क्रायबर अजूनही वाढलेले नाही आहे. नेमकं तुम्हाला पाहिजे काय हे तरी सांगा. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदरही जे मी सांगितलेलं होतं की सर्वप्रथम सांगितलं होतं की बॅक टू बॅक कमी दाब हे राज्यामध्ये येत राहतील आणि त्याचा पाऊस हा होणार आहे. अपवाद जर बघितलं तर काही अभ्यासकांनी जुलै महिन्यामध्ये पाऊस हा अत्यल्प सांगितलेला होता आणि सध्यासुद्धा जो पाऊस पडतोय हा पण पाऊस होणार नाही. 31 जुलैपर्यंत अशी कुठली सिस्टीम नाही हे सुद्धा सांगितलेलं होतं. सर्वचे सर्व जे कमी दाब आहेत ते उत्तरेकडे जातील, राज्याला याचा फारसा प्रभाव राहणार नाही असं सुद्धा सांगितलं होतं. पण मी 29 जूनला जो अंदाज दिलेला होता त्यानुसार ठीक सांगितलेलं होतं की 6 ते 9 जुलै दरम्यान राज्यामध्ये चांगला असा पाऊस पडणार आहे आणि त्याचा बऱ्याचशा विभागांना फायदा होणार आहे आणि सेम तसंच घडलं आहे. ज्या तारखा दिलेल्या आहे त्याच तारखेला पाऊस आलेला आहे. 6 तारखेपासनं 9 तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे आणि आपण या मॅपमध्ये बघू शकता की ही आजची IMDची इमेज आहे. या IMDच्या इमेजनुसार यांनी विदर्भाला ऑरेंज अलर्ट दिलेला होता, मराठवाड्याला येलो अलर्ट दिलेला होता आणि मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी जी आहे यांना पण येलो अलर्ट दिलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, IMDच्याही आपण जवळपास महिनाभर अगोदर आपण हे अंदाज दिलेले आहे आणि ते अंदाज सत्यात उतरलेले आहे. तर नेमकं आपणास काय पाहिजे, तर माझी एकच विनंती आहे की आपण माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण वळूया आपल्या अंदाजाकडे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हे जे कोकण किनारपट्टी आहे तर या कोकण किनारपट्टी ते कर्नाटक दरम्यान ऑफशोअर ट्रफ आहे, एक हवेचं जोड क्षेत्र तयार आहे. तर इकडे हा जो कमी दाब बनलेला होता तो सध्या मध्य प्रदेशकडे आलेला आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून आज रात्री विदर्भाला भरपूर असं जोरदार असं पावसाचं वातावरण आपणास दिसणार आहे आणि या पावसामुळे बऱ्याचशा नद्या नाल्यांना पूर येणार आहे. तर हा जो पाऊस आहे, मी जे सांगितलेलं होतं 29 जून दरम्यान की हा जो उत्तर भाग आहे या उत्तर भागाला याचा जोरदार असा पाऊस राहील. उत्तर भाग म्हणजे कुठला नेमका, नागपूर जिल्ह्यामध्ये चांगलं प्रदर्शन राहील, अमरावती जिल्ह्यामध्ये राहील, अकोला जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तसेच इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असं चांगलं पावसाचं वातावरण राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नगर आणि नांदेड आणि नंदुरबार, धुळे, तसेच जर मराठवाड्याचा जर विचार केला तर हिंगोली, नांदेड आणि परभणी या भागांना सुद्धा याचा बराचसा असा फायदा होणार आहे.
तर अपवाद जर बघितला तर मराठवाड्यामध्ये जे दक्षिण जे जिल्हे आहेत त्यांना पिकांना जीवनदान मिळेल असा पाऊस होणार आहे. कोणाचीही पेरणी वाया जाणार नाही आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मध्य महाराष्ट्राचा तर विचारच नाही, कारण की हे लोक त्रासलेले आहेत, यांना बऱ्याच दिवसापासून पाऊस हा कंटिन्यू सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप वाईट परिस्थिती आहे, यांना कोल्हापूर झालं, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये पाऊस हा खूप दिवसापासून सुरू आहे. पण त्यांना पुढील अंदाज जो असा आहे की त्यांना आता उघड बघायला मिळेल. तर नेमकं राज्यामध्ये वातावरण कसं राहील हे आपण डिटेलमध्ये आता बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या अंदाजाकडे वळूया. तर आपण जे GFS मॉडेलनुसार जे सध्या जे चित्र बघताय, 5 तारखेला जो इथं बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब झालेला होता त्याचा प्रभाव म्हणून आपणास सध्या जो पाऊस आहे तो आपणास 6 ते 9 दरम्यान आपणास राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये सध्या दिसत आहे. सध्या जर बघितलं तर हा कमी दाब जो आहे तो मध्य प्रदेशच्या मध्य भागामध्ये सध्या स्थित आहे आणि तो हळूहळू दक्षिणेकडे झुकताना दिसतोय, म्हणजेच विदर्भाकडे थोडंसं झुकताना दिसतोय. आणि याचा जो मार्ग जर बघितला तर हा गुजरातकडे जातोय. तर याचा मार्गाबद्दल आपण 29 तारखेलाच व्हॉट्सअप ग्रुपवर सांगितलेलं होतं, तो नेमका कसा राहील आणि कोणत्या भागांना तो पाऊस देऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपणास असं दिसतंय की साधारण 14 तारखेपर्यंत विदर्भामध्ये पावसाची स्थिती राहील. 14 नंतर काय होतंय की 14 नंतर ते 21 जुलै दरम्यान पावसात थोडंसं प्रमाण कमी होतोय, गॅप दिसतोय. तर या गॅपमध्ये काय होतंय की तुम्हाला शेतीचे कामे करायला भरपूर असा वेळ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर बाकी जर मराठवाड्याचा जर विचार केला तर संभाजीनगर जिल्हा वगळता, संभाजीनगर आणि जालना जिल्हा वगळता बाकी हे जे खालचे जे जिल्हे आहे यांना साधारण 10 तारखेपासूनच पावसाचं प्रमाण हे कमी होत आहे. आणि यांना साधारण हा जो पुढचा जो कमी दाब बनतोय हा साधारण 21 तारखेला 21 जुलैला जो बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये हा दक्षिण भागातनं जातोय. साधारण म्हणजे याचा जर मार्ग जर बघितला आपण तर हा विशाखापट्टणमद्वारे मध्य महाराष्ट्रातनं वर जातोय. तर याचा जो फायदा आहे तो संपूर्ण राज्याला असा जोरदार असा पुन्हा पाऊस 22 ते 28 जुलै दरम्यान आपणास बघावयास मिळेल. या अंदाजामध्ये काही बदल होणार नाही याची खात्री मला आहे. आणि जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रासाठी, आता भरपूर अशी उघाड मिळणार आहे. साधारण 21 तारखेपर्यंत आपणास उघाड अशी मिळणार आहे. तर कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस सुरू राहणारच आहे, पण इथे पण नगर, नाशिक आणि साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये पण आता पावसाचा जोर हा साधारण 10 तारखेपासनं 10 जुलैपासनं पाऊस हा कमी होताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी मागेही सांगितलं की आपल्याकडे अशी सिस्टीम आहे जी सध्या तरी कुठल्याही हवामान अभ्यासकाकडे नाही. आपण साधारण 40 ते 45 दिवसाचा लांब पल्ल्याचा अंदाज हा सटीक देऊ शकतो आणि तो त्यावरच आपण जे आतापर्यंत जे अंदाज दिलेले आहे त्या अंदाजानुसारच सर्व घडताना दिसत आहे. तर एवढं सांगूनही आपणास जर उपयुक्त वाटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही जी आपण बघत आहे 23 जुलैची जी प्रतिमा आहे, 23 जुलै दरम्यान जो एक कमी दाबाचं क्षेत्र जे आपणास दिसत आहे ठीक त्यानुसार घडताना दिसेल. मागील अंदाजामध्ये पण मी याचा उल्लेख केलेला होता की 22 ते 28 दरम्यान राज्यामध्ये पावसाळी असं वातावरण राहील आणि ते ठीक त्याच तारखेला घडणार आहे.
हे सुद्धा आपणास दिसेल. तर हा जो कमी दाब आहे हा अति दक्षिण भागाकडनं जाताना दिसतोय. हा विशाखापट्टणमकडून नांदेड, संभाजीनगर, जालना, नाशिक असा गुजरातकडे जाताना दिसेल. तर या कमी दाबाचा प्रभाव म्हणून हे जे दक्षिणेकडील जे पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत तसेच जे वरचे जे जिल्हे आहेत ज्या भागामध्ये अजूनही पुरेसा पाऊस झालेला नाही, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, इकडे धाराशिवचा बराचसा भाग, सोलापूर जिल्ह्यामध्ये पण अजून बऱ्याचशा भागामध्ये जोरदार असा पाऊस झालेला नाही. या भागांना याचा भरपूर असा फायदा होईल. आणि विदर्भाचा तर काही प्रश्नच नाही, विदर्भामध्ये पाऊस हा एक दिवस आड असा होतच राहील. तर अपवाद फक्त 14 जुलैपर्यंत, 14 जुलैपासनं इथे पण यांना 8 ते 10 दिवसाची गॅप मिळणार आहे. तर त्या गॅपमध्ये आपणास शेतीचे कामे होतील एवढं मात्र खरं. तर शेतकरी मित्रांनो, जसं की मी नेहमी बोलत आलेलो आहे की मला समोरचं सिस्टीम जे माहिती आहे तर त्यानुसार जर सांगितलं तर ऑगस्टमध्ये परिस्थिती कशी राहील. आता बरेच शेतकरी विचारत आहे की सर ऑगस्टमध्ये कशी राहील, म्हणजे त्यांना पिकांचं नियोजन करायला बरं होईल. तर ऑगस्टमध्ये शेतकरी मित्रांनो जर विचार केला तर हा जो पाऊस आहे तो 22 ते 31 जुलै दरम्यान विदर्भामध्ये बऱ्याचशा ठिकाणी चांगला पाऊस राहील. 31 ते 7 ऑगस्ट पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसतंय. परत एकदा 7 ते 17 या 10 दिवसामध्ये खंडसारखी परिस्थिती राहील, म्हणजे पाऊस हा नसल्यागत राहणार आहे. तर काही जण म्हणतील की खंड वगैरे आतापासून कशाला सांगताय, तर शेतकरी मित्रांनो आपणास पुढील नियोजन करण्यास मदत व्हावी म्हणून आपणास आतापासूनच सांगतोय की 7 ते 17 दरम्यान विदर्भामध्ये कमीत कमी 10 ते 12 दिवसाचा हा गॅप बघायला मिळेल आहे. जर इकडे जर विचार केला तर मराठवाड्याचा जर विचार केला तर संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये साधारण त्याच तारखेला 7 ते 17 ऑगस्टपर्यंत पावसामध्ये थोडा गॅप बघायला मिळेल आहे. मी मागच्या वर्षीसुद्धा सांगितलं होतं की यावर्षीचा जो अंदाज दिलेला होता लांब पल्ल्याचा, त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की पुढच्या वर्षी खंड हा फार कमी राहील आणि ते जिल्हेसुद्धा सांगितलेले होते. आपणास खात्री जर करायची असेल तर आपण मागील व्हिडिओ बघू शकता. आणि जर दक्षिणेकडील जर जिल्हे बघितले धाराशिव वगैरे, तर या भागामध्ये 7 ते 13 जुलै ह्या ज्या तारखेमध्ये पाऊस हा कमी राहील. 13 ते 18 दरम्यान यांना पाऊस बऱ्यापैकी दिसतोय आणि 24 ते 28 दरम्यानसुद्धा पाऊस हा थोडा मध्यम प्रकारचा दिसेल. पण 31 जुलै ते 17 ऑगस्ट या दरम्यान यांनासुद्धा खंड हा राहणार आहे. म्हणजे एकंदरीतच जर विचार केला तर ऑगस्टमधील जर परिस्थिती बघितली तर साधारण 7 ते 17 या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी खंडाची परिस्थिती राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा होता लांब पल्ल्याचा अंदाज. जर आपणास व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
अभिषेक खेरडे हवामान अंदाज. चॅनलला सबस्क्राईब करा और लाईक करा.